आपण आज आलेलो आहोत आवासच्या नागोबा मंदिर या ठिकाणी. आपण सर्वप्रथम या मंदिराचे दर्शन घेऊया आणि या मंदिराबद्दल काही आख्यायिका आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार.
साधारण पाचशे वर्षांपूर्वी आवासच्या समुद्रकिनाऱ्यावरती केवडाच्या वनामध्ये बरेच साप व नाग होते व ते खूप विषारी होते. त्या सापांपासून गावकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी या गावात नागोबा नावाचे साधू व त्यांचे दोन शिष शिष्य चांगोबा व बुधोबा हे राहायचे आणि त्यांनीच जवळपास शंभर वर्ष गावकऱ्यांचे या सापांपासून रक्षण केले. पुढे जाऊन ते येथेच पाषाण रूपामध्ये राहिले. तेच आत्ताचे नागेश्वर मंदिर म्हणजेच नागोबा मंदिर. त्याच नागोबा साधूंची संजीवन समाधी येथे आहे. त्याचबरोबर त्यांचे शिष्य चांगोबा व बुधोबा यांनी देखील येथेच संजीवनी समाधी घेतली. या मंदिराचे बांधकाम फार जुने आहे. पूर्ण दगडांमध्ये याचे बांधकाम केले आहे आणि लाकडी खांबांवरती हे मंदिर उभे आहे. जवळपास आठ लाकडी खांब आहेत.
नागोबा नावाचे फार मोठे साधू इथे येथे वास्तव्याला होते. फार वर्षापूर्वी, साधारण पाचशे वर्षांपूर्वी ते साधू इथे वास्तव्याला होते. इथून रोज हे समोरच खंबाळेश्वराचं मंदिर आहे, तिथे स्नान करून ते कनकेश्वरला जायचे दर्शन घ्यायला व परत संध्याकाळी इथेच वस्तीला यायचे. त्यांच्याबरोबर त्यांचे दोन चांदोबा आणि बुधोबा हे दोन शिष्य देखील त्यांच्याबरोबर कनकेश्वरला जाऊन इथेच वस्तीला येऊ लागले. असे जवळपास शंभर वर्ष चालले. ह्या शंभर वर्षांनंतर त्यांनी इथे संजीवनी समाधी घेतली नागोबा यांनी. त्यांच्याबरोबर त्या त्यांचे शिष्य चांदोबा व बुधोबा यांनी देखील येथे संजीवनी समाधी घेतलेली आहे. ते समाधी घेतल्यानंतर ते पाषाण रूपामध्ये येथेच राहिले आणि तेच आत्ताचे हे नागेश्वर मंदिर आहे. ह्या आवास मंदिरामध्ये यात्रा कधी भरते आणि यात्रेचा उत्सव कसा होतो ही सगळी माहिती माझा मित्र अमित आहे, तो तुम्हाला सांगणार आहे.
वैकुंठ चतुर्दशीला आवास गावात नागेश्वराची यात्रा भरते. दुसऱ्या दिवशी कनकेश्वरची यात्रा असते आणि या यात्रेसाठी आसपासच्या पंचक्रोशीतून लाखो ते हजारो भाविक आवास गावात येत असतात. आदल्या दिवशी गण खेळले जातात. गण बघण्यासाठी पण हजारो ते लाखो भाविक येत असतात आणि या गण घंटांना उलटे लटकून जोरजोरात घंटा हलवल्या जातात. अशा प्रकारे आवास गावात यात्रेचं भव्य दिव्य सोहळा असतो.
माणगावचे बाळाजी सखोजी राऊत यांनी सर्वप्रथम मंदिराचा जीर्णोद्धार अठराशे छप्पन्न साली केला.
आणि ही जी वैकुंठ चतुर्दशीला यात्रा भरते त्या यात्रेसाठी बैलांना सजवले जाते व पंचक्रोशीतून बरेच भाविक बैलगाडी घेऊन या यात्रेसाठी येतात. ही परंपरा फार प्राचीन आहे आणि बैलगाडी येऊन जुनी परंपरा आहे. ही बैलगाडी घेऊन येतात व दिवसभर यात्रा करून संध्याकाळी परत आपापल्या घरी जातात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.